आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचा वापर आम्ही आता शेतीमध्ये करतोय. यंदा पाचशे कोटी रुपये मी बजेटमध्ये तरतूद केली. सात लाख वीस कोटीचं बजेट राज्य सरकारचं आम्ही सादर केलेलं आहे आणि त्याच्यातून सगळ्या समाजाला कसं पुढे घेऊन जाता येईल हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. इन्फ्रास्ट्रक्चरला आम्ही प्र-, प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही का मेट्रो पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये वाढवायची म्हणतो का, तर मोदी साहेबांनी पण सांगितलंय की त्याचा प्लॅन एस्टिमेट होईल, त्याचे वीस टक्के रक्कम केंद्र सरकार देईल, वीस टक्के राज्य सरकारमध्ये आम्ही आम्ही तिथं देऊ, दहा टक्के त्या त्या कॉर्पोरेशन देतील आणि पन्नास टक्के आपण लोन काढणार आहोत. या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम मित्रांनो त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून रिंग रोड आणि या बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय कदाचित रिंग रोडमध्ये काहींची घरं जातील, काहींच्या विहिरी जातील, काहींच्या प्रॉपर्ट्या जातील. म्हणून म्हणजे आम-, मी तुमच्या वाईटावर उठलोय असं समजू नका. ते केल्याशिवाय मी नेहमी सांगतो, पाच टक्के लोकांना कधी कधी त्रास होतो, पण पंच्याण्णव टक्के लोकांना सुविधा देण्याकरता पाच टक्के लोकांची नाराजी नाईलाजास्तव घ्यावी लागती. फक्त त्या पाच टक्के लोकांना वाऱ्यावर सोडायचं नाही, त्यांची पर्यायी व्यवस्था चांगली करायची, त्यांचंही समाधान झालं पाहिजे. कित्येक पिढ्या ते राहत असतात, ते सहसा तिथून बाजूला जायला थोडंसं काकू करतात. ही पण गोष्ट आपण सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची त्या ठिकाणी विनंती राहणार आहे. त्याचबरोबर आत्ता आपली रेल्वे ही भक्तिशक्तीपासून दापोडीपर्यंत त्या ठिकाणी आहे. भक्तिशक्ती निगडी नाही, आत्ता चिंचवड म्हणजे चिंचवड पिंपरी पासून दापोडीपर्यंत आहे, पुढं ती स्वारगेटपर्यंत जाते, ती आम्ही कात्रजपर्यंत नेणार आहे. परंतु आता भक्तिशक्तीपर्यंत ती नेण्याचं काम हे आपण तुम्ही तुम्ही आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बसचं पण पी एम पी एम एलच्या व्यवस्थितपणे रूट कसे डेव्हलप करता येतील ह्याही पद्धतीचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या इथं नद्या गेलेल्या असल्यामुळं त्या नद्यांच्यावर अनेक प्रकारचे ब्रिजेस हे आपण त्या ठिकाणी करतोय. ते तोही आकडा खूप मोठा त्या बाबतीमध्ये आहे. याही बद्दलचं नियोजन आपण केलेलं आहे. रिवाईज ड्राफ्ट डी पी हाही आपण त्या निमित्तानं करतोय. ह्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला आरक्षण टाकायचं हा आमचा अजिबात दृष्टिकोन नाहीये. याबद्दलची पण नोंद आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं घ्यावी. वॉटर ट्रीटमेंट प्लांट हे आपल्याला वाढवावे लागणार आहेत. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हे आपल्याला नदी सुधार कार्यक्रमाच्या निमित्तानं करावे लागणार आहेत. त्याशिवाय सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट ही आपल्याला त्या निमित्तानं करावी लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव आपण या निमित्तानं केलेला आहे. ह्या पण गोष्टीची नोंद तुम्ही सगळ्यांनी ह्या सभेच्या निमित्तानं, हा जरी अण्णाचा सत्कार असला तरी त्या सत्काराचं निमित्त साधून ह्या गोष्टी आपण करतोय. वेगवेगळे नाले ह्याचं पण अतिक्रमण काढण्याचं काम आपण या निमित्तानं करतोय. अशा खूप काही गोष्टी ह्या पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टिकोनातनं आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. वेळ पण बराच झालेला आहे आणि पुढं पण आज काही लग्नाची तीथ आहे, आपल्यालाही बऱ्याचशा ठिकाणी त्या बाबतीमध्ये जायचं आहे. परंतु पिंपरी चिंचवडकरांनो, आता माझ्या जोडीला अण्णा पण आलेला आहे. केंद्रातली काही कामं असतील तर आमच्या श्रीरंग बारणे त्या ठिकाणी करतायत. केंद्रातल्या महत्त्वाच्या मान्यवरांच्या माझ्या अतिशय चांगल्या ओळखी आहेत, त्याच्यावर तिथंही अडचण नाही. देवेंद्रजींचं पण जाणं येणं असतं, एकनाथरावजींचं पण जाणं येणं असतं. उद्याच्या बारा तारखेलाच स्वतः अमित शहा साहेब पुण्याला येत आहेत आणि पुण्याहून हेलिकॉप्टरने आम्ही रायगडला जातोय. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी बारा तारखेला आहे आणि त्याच्याकरता ते येणार आहेत. हा फार महत्त्वाचा महिना आहे. ह्यामध्ये अकरा तारखेला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे, ती आपल्याला उत्साहाने करायची आहे. चौदा तारखेला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, ती आपल्याला मोठ्या उत्साहाने करायची आहे. हे करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन ह्या जयंत्या आणि उत्साह आपल्याला साजरे करायचे आहेत, ही पण गोष्ट आपण विसरता कामा नये. दुसरी गोष्ट, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायची. अलीकड कोयता गँग, फलानी गँग, अमकी गँग, तमकी गँग, हे अजिबात मी सीपीला पण सांगितलंय. आता तुमचं ऑफिस करून देतोय, सगळ्या काही गोष्टी करून देतोय. सीपीचं तर कार्यालय इतका सुंदर प्लॅन केलाय, झाल्यावर पण तुम्ही बघाल. ज्या ज्या गोष्टी करतोय करताना एक प्लॅन करत नाही, पाच सहा आर्किटेक्टला सांगतो आम्हाला हे एक पाहिजे, पाच ऑप्शन द्या. त्याच्या पाच सहा मध्ये ज्याचा ऑप्शन चांगला असेल ते फायनल करायचं. हा जवळचा हा लांबचा वगैरे भानगडी नाही. त्यामध्ये ज्याचा चांगला असेल, जो उद्याचा बरेच वर्ष डोळ्यासमोर ठेवून विचार करेल अशा पद्धतीनं आपण पुढं जातोय. ह्याही गोष्टीची नोंद तुम्ही सगळ्यांनी ह्या निमित्तानं घ्यावी. आणि मेट्रो नेताना मात्र माझा पहिल्यांदा प्रयत्न हा होता की ती अंडरग्राऊंड न्यायची, पण अंडरग्राऊंड नेताना तिचा इतका खर्च वाढतोय. काही भागात आपण अंडरग्राऊंड केली आहे, म्हणजे आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजपासून आपल्या स्वारगेटपर्यंत, आणि स्वारगेटपासून कात्रजपर्यंत पण अंडरग्राऊंड जाणार आहे, कारण तिथं वर मेट्रो करायला जागाच नाही आहे. पण आपल्या भागामध्ये आपण शहराचा विचार करून आपल्याला वरनच ती मेट्रो त्या ठिकाणी न्यावी लागणार आहे आणि ती चाकणपर्यंत त्या बाबतीतली न्यावी लागणार आहे. ह्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी, माझ्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी पण घ्यावी, संघटनेच्या आमच्या अध्यक्ष लोकांनी पण घ्यावी आणि बाकीच्या माझ्या सहकारी मित्रांनी पण ह्याच्यामध्ये ही नोंद घ्यावी, अशा प्रकारची माझी विनंती आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.